हॅलो, सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम. आज आपण मुंबई येथील दादर येथे आलेलो आहोत. आत्ताच सकाळपासून खूप सारे प्रोग्राम या ठिकाणी पार पडले आहेत. आज आपण अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा केला आहे आणि या कार्यक्रमासाठी या उपस्थित आपले महाराष्ट्राचे महागायक, सर्वांचे आवडते गायक मिलिंद शिंदे आणि आपले मुंबई या ठिकाणी असलेले रमेशदादा कांबळे याही ठिकाणी नगरसेवक आहेत, ते उपस्थित आहेत. तर अ, अभिवादनस्वर आपण त्यांच्याकडनं दोन शब्द ऐकूया.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अडोतीसव्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने आम्ही त्यांना अभिवादन करतो. खातो तो घास, घेतो तो श्वास त्याच्यामुळे आहे. ते आम्हाला सोडून गेलेले आहेत. आता दिवस दुःखाचा आहे आणि लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी आज या चैत्यभूमीवर येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जोपर्यंत जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबा तेरा नाम रहेगा. मी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतो. जय भीम.
अ, यानंतर वळूया प्रसिद्ध असे गायक आदरणीय मिलिंद शिंदे सरांकडे.
बोला. बाबासाहेबांना महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व तसेच बाबासाहेब आंबेडकर. आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन बाबासाहेबांचं, त्यांच्या निमित्त एक छोटंसं गाणं. सहा डिसेंबर छप्पन साली वेळ अशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. दुष्ट काळाने भीमरायांची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम, धन्यवाद.